प्रहार कामगार संघटनेचा विजय असो. प्रहार कामगार संघटनेचा विजय असो. प्रहार कामगार संघटने.
नाशिक रोड मालधक्का येथे प्रहार कामगार संघटनेच्या कामगारांवर राजकारणामुळे उपासमारीची वेळ आली आहे. तत्कालीन मंत्री बच्चू कडू यांचे निर्देश असतानाही या संघटनेला काम मिळू दिले जात नसल्याने प्रहार कामगार संघटनेचे प्रमोद सोनकांबळे यांनी सातपूर कामगार उपायुक्तांच्या कार्यालयासमोरच आज दिनांक 24 जुलै रोजी दुपारच्या सुमारास स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु सातपूर पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून सोनकांबळे यांना ताब्यात घेतल्याने मोठा अनर्थ टळला आहे. सदर आत्मदहन करण्याची वेळ ही कामगार उपायुक्त विकास माळी, सहकामगार उपायुक्त चंद्रकांत बिरारी, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे, भारत निकम यांच्यामुळे आली असल्याने तेच जबाबदार राहतील अशी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना सोनकांबळे यांनी दिली आहे. दरम्यान आम्ही कोणाच्याही अडवणूक केलेली नाही असे पठारे यांनी म्हटले आहे. सोनकांबळे यांनी दिलेली पत्रकारितेतील माहिती अशी की प्रहार कामगार संघटना संस्थापक बच्चू कडू कामगार मंत्री असताना प्रहार कामगार संघटना व रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे यांनी मंत्रालयात बैठक घेतली. कामगार नेते नरेंद्र पाटील व कामगार युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. रामबाबा पठारे यांनी प्रहार संघटनेला 2 बॉक्सचे काम व 60 नोंदी फॉर्म देण्याचे मान्य केले होते. मात्र मंत्र्यांचे आदेशपत्र मिळून 5 वर्ष होऊनही प्रहार संघटनेच्या सदस्यांना कामगार उपायुक्तांनी न्याय दिला नाही. उपायुक्तांनी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन संघटनेची बाजू मांडून उडाउडीचे उत्तरे दिली. यामुळे प्रहार संघटनेच्या कामगारावर उपासमारीची वेळ आली आहे. वेळोवेळी निवेदन देऊन आंदोलने करूनही आम्हाला खोटे आश्वासन देण्यात आले आहे. सदर कामाचे नियोजन कामगार उपायुक्तांनी करून दिले नाही. यामुळे आज दिनांक 24 जुलै रोजी सातपूर येथील कामगार उपायुक्त कार्यालय या ठिकाणी आंदोलन केले आहे.
प्रहार कामगार संघटनेचा विजय असो. प्रहार कामगार संघटनेचा विजय असो. प्रहार कामगार संघटनेचा असो.
हे बाजूला हे
प्रहार कामगार संघटनेचा विजय असो. मला न्याय मिळत नाही, त्याच्यामुळे मी आत्मदाह करतोय.
शेवटचं का पर्याय बोलणे केलं नाही का तुम्ही?
हा? सगळं झालंय.
चर्चा करा ना तुम्ही त्याच्याशी पहिले. शांततेत चर्चा.
मला थोडं थोडं सगळं बोलणं झालंय त्यांच्यासोबत, परंतु ते मला काही न्याय देत नाही.
त्याच्याशी तुमचं बोलणं झालेलं आहे.
मी माझं आत्मदान हे नक्की करणार आहे. मा डोळ्यात थांबा. या लोकांनी मला न्याय दिला नाही. रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे सगळेच लोक आदरणीय कामगार उपायुक्त दोन्ही पण माळी साहेब आणि बिरार साहेब यांच्यामुळं मी माझं आत्मदहन करतोय. यांनी मला न्याय दिला नाही. मी 5 वर्षापासून अक्षरशः फिरतोय, पण हे लोक मला न्याय देत नाही, मला काम देत नाही. मी माझं आत्मदहन हे 100% करणार आहे. आता जरी तुम्ही मला रोखलं असेल, पण मला जर न्याय मिळाला नाही तर मी परत एकदा आहे ना माझं नियोजन करणारच आहे. मी माझं आत्मदहन करणार आहे. याच इतकंच बोलतो मी. माझी
Lokshastra News साठी बट्टी आढाव, सातपूर.